छत्तीसगड झारखंडचे पंचवीस आमदार शनिवार सकाळपर्यंत शहरात दाखल झाले आहेत. शहरातील हॉटेल येथे या आमदारांचे वास्तव्य आहे. यावेळी भाजपचे काही वरिष्ठ पदाधिकारी देखील त्यांच्यासोबत पाहावयास मिळाले. हॉटेलमध्ये चांगलाच पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. विधानसभा निवडणुकांपूर्वी पुन्हा एकदा राज्यातील परराज्यात आणि परराज्यातील आपल्या राज्यात स्थलांतर सुरू झालेले पाहून गुवाहाटीचा दुसरा भाग तर नाही ना, अशा उलटसुलट अनेक चर्चांना उधाण येण्यास सुरुवात झाली आहे. छत्तीसगड झारखंडचे पंचवीस आमदार शनिवार सकाळपर्यंत शहरात दाखल झाले आहेत. शहरातील रामा हॉटेल येथे या आमदारांचे वास्तव्य आहे. यावेळी भाजपचे काही वरिष्ठ पदाधिकारी देखील त्यांच्यासोबत पाहावयास मिळाले. हॉटेलमध्ये चांगलाच पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. विधानसभा निवडणुकांपूर्वी पुन्हा एकदा राज्यातील परराज्यात आणि परराज्यातील आपल्या राज्यात स्थलांतर सुरू झालेले पाहून गुवाहाटीचा दुसरा भाग तर नाही ना, अशा उलटसुलट अनेक चर्चांना उधाण येण्यास सुरुवात झाली आहे. छत्तीसगड झारखंडचे पंचवीस आमदार शनिवार सकाळपर्यंत शहरात दाखल झाले आहेत. शहरातील रामा हॉटेल येथे या आमदारांचे वास्तव्य आहे. यावेळी भाजपचे काही वरिष्ठ पदाधिकारी देखील त्यांच्यासोबत पाहावयास मिळाले. हॉटेलमध्ये चांगलाच पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. विधानसभा निवडणुकांपूर्वी पुन्हा एकदा राज्यातील परराज्यात आणि परराज्यातील आपल्या राज्यात स्थलांतर सुरू झालेले पाहून गुवाहाटीचा दुसरा भाग तर नाही ना, अशा उलटसुलट अनेक चर्चांना उधाण येण्यास सुरुवात झाली आहे.